नमस्कार, Sharda's Kitchen आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीन कंटक्की. ती कशी बनवायची तर बघूया आपण. आणि तुम्हाला जर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा, मस्त कंटक्की झालेली आहे आपली आणि टमाटे सॉस सोबत तर खूपच छान लागते. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. हे बघा, इथं मी दीडशे ग्रॅम सोयाबीनचे वडे घेतलेले आहे आणि आता आपण याला गरम पाण्यात उकळून घेऊया. हे बघा, गरम पाणी करायला ठेवलं होतं. आता गरम पाण्यामध्ये ना दोन मिनटं उकळून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये. एक उकळी येऊन द्यायची, जास्त बी नाही येऊन द्यायचं. हे बघा, उकळी आलेले आहे. आता उकळी आल्यानंतर आहे ना चांगलं हलवून घ्यायचं आणि बंद करायचं. गॅस बंद करून द्यायचा आणि दोन मिनटं या गरम पाण्यामध्ये याला राहून द्यायचं. बघा, दोन मिनटं झालेले आहे. आता आपण याला यामधून काढून घ्यायचं. हे बघा, कसे नरम झालेले आहे मस्त. आता याला चांगलं थंड होऊन द्यायचं. बघा, आपले सोयाबीन वडे आता थंड झालेले आहे. आता आपण यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. हे असं पिळून पिळून घ्यायचं सगळं आणि असं दुसऱ्या ह्याच्यात टाकून द्यायचं. असं हलका हाताने काढायचं. असं सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे मसाले व्यवस्थित लागले जाते त्याला. बघा किती पाणी निघले. आता आपण हे सोयाबीन वडे या मोठ्या ताटामध्ये ओतून घ्यायचे. एक चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचं पहिलं, थोडंसं लाल तिखट टाकायचं. हे बघा, इथं चार चमचे कंटक्की पावडर टाकणार आहे मी. हे बघा, असा मसाला भेटतो कंटक्की मार्केटमध्ये, तुम्ही घेऊन येऊ शकता. कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. मी इथं अर्धा लिंबाचा रस टाकते आहे आणि तुम्हाला जर दही आवडत असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता किंवा मग अर्धा लिंबाचा रस टाकला तरी चालेल. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची. आता याला सगळ्याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मसाला कालापुरतं थोडंसं का एक चमचा पाणी टाकायचं, जास्त पण नाही, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं छानपैकी कोट झालं पाहिजे. मस्त मिक्स केलं ना तर कंटक्की छान बनते. बघा, छानपैकी मिक्स झालेला आहे. आता आपण याला तळून घ्यायचं. तळायसाठी मी इथं कढईत तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता चेक करून बघूया, गरम झालेलं आहे तेल. आता आपण हे सोडून द्यायचे त्याच्यामध्ये. अशा चमच्यानं सोडायचे आला.
आणि असे मस्त तळून द्यायचे, छान असे वरून क्रिस्पी झाले पाहिजे, असे मस्त कंटक्की तळून द्यायचे आपले. बघा आपल्या कंटक्कीला छान असा कलर आलेला आहे आणि आता ऑलमोस्ट झालेलीच आहे ती आता. हे बघा, पाच ते सहा मिनटं लागलेले आहे चांगलं तळून घ्यायला. आता आपण काढून घेऊया. किती छान दिसते ना. आता राहिलेली शिल्लक पण आपण अशीच तळून घ्यायची. दुसरी पण आपली इथं तयार आहे, आता आपण ही पण काढून घेऊया. बघा आपली सोयाबीन कंटक्की इथं तयार झालेली आहे, किती छान आणि मस्त दिसते. तुम्ही ही सोयाबीन कंटक्की याच्यासोबत खाऊ शकता, टमाटर सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत बी खूप छान लागते. तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्कीच सांगा मला कशी वाटली. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसोबत.